नमस्कार, मी नितीन प्रकाश गोसावी, राहणार गल्ली नंबर नऊ, राजीव गांधीनगर. म्हणजे याच झोपडपट्टीमध्ये वाढलेला, वावरलेला आणि आजपर्यंत प्रत्येक प्रश्नाला उत्तर देणारा मी नितीन प्रकाश गोसावी. आज प्रभाग क्रमांक चार जयसिंगपूर यामधून आपल्या समाजाचे माननीय श्री लक्ष्मण शंकर गोसावी आणि श्रीमती शकुंतला कांतीलाल मछले हे दोन उमेदवार आज आपल्याकडून म्हणजे यड्रावकर गटामार्फत राजर्षी शाहू विकास आघाडी यामार्फत हे आज उमेदवारी लढवत आहेत. आणि आजपर्यंत खूप सारी वेगवेगळ्या पद्धतीची राजकीय लोक, सामाजिक समाजकारण करणारे लोक असतील किंवा आश्वासने देणारे हजारो लोक आज या आपल्या वार्डात येऊन गेलेले आहेत. पण आजपर्यंत त्या अनेक प्रश्नांना किंवा अनेक उपेक्षांना उपभोग घेत असताना ह्या सर्वसामान्य आमचा लोकांचा खूप सारा अडचणींना आम्हाला फेस करायला लागतंय. खूप साऱ्या अडचणी ज्या आहेत त्या आम्हाला फेस करायला लागत आहेत. आणि यानंतर भविष्यामध्ये सुद्धा आज आपले या दोन उमेदवारामार्फत आम्ही हळूहळू का होईना समाजातील किंवा प्रभागातील प्रत्येक अडी आणि अडचणी ह्या दूर करण्यासाठी आम्ही प्रयत्नशील राहणार आहोत. मग ते असतील प्रभाग क्रमांक चार असेल किंवा प्रभाग क्रमांक पाच असेल तर यामध्येही आम्ही पूर्णपणे रस्ते जे असतील, सगळ्यात महत्त्वाचा एक घटक आहे. पूर्ण वार्डात जर तुम्ही पाहिलं असेल प्रभाग क्रमांक चार पाच किंवा इथे रस्ते झालेले नाही आहेत आणि त्यानंतर पाण्याची जी व्यवस्था आहे ती व्यवस्था नाही आहे. अगदी तुरळक ठिकाणी पाणी येतं, चोवीस तास पाणी नाही आहे, बारा तास नाही आहे, सहा तास नाही आहे, दोन तास नाही आहे. तर इतकी खराब पद्धतीची ही व्यवस्था या ठिकाणी आहे. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं जे गोष्टी आहेत गटरीची, या ठिकाणी जो काही ड्रेनेजची व्यवस्था आहे त्याचा प्रॉब्लेम आहे. तर ह्याही गोष्टीवर आम्ही प्रामुख्याने भर देणार आहोत. आज प्रमुख जे मार्ग आहे त्यावर लाईटची व्यवस्था नाही आहे. आज प्रत्येक गोरगरिबाच्या घरामध्ये लाईट नाही आहे. तर ह्या गोष्टीवर आमचं फोकस असणार आहे. ग्रीन सिटी कसे बनेल याच्यासाठी प्रयत्नशील आम्ही आहोत किंवा आमचे जे उमेदवार आहेत ते आम्ही तिथं काम करणार आहोत. आणि सगळ्यात महत्त्वाचं, जी मुलं शिक्षणाच्या प्रवाहात नाही आहेत अशा मुलांना जे खरोखर या शिक्षणाच्या प्रवाहातून खूप बाहेर गेलेले आहेत तर त्या मुलांना मी शिक्षणाच्या प्रवाहात घेऊन त्यांना उच्च शिक्षित कसं करण्यात येऊ याच्यावर आमचं भर जास्त असणार आहे. आणखीन एक महत्त्वाचं, जी बेरोजगारी जी वाढली आज प्रामुख्याने जर तुम्ही बघाल, राजीव गांधीनगर असेल किंबहुना मग जो हा माळवाडी भाग आहे किंवा ही जी झोपडपट्टी जी आहे जयसिंगपूर, तर या ठिकाणी हजारो जे तरुण आहेत ते बेरोजगार आहेत. तर यांना कसं चांगल्या पद्धतीनं काम मिळेल इथं आमचं फोकस असणार आहे. आणखीन एक, हे जे आपले जे दोन उमेदवार आहेत यांच्यामार्फत आपण आणखीन एक गोष्ट करतोय ती म्हणजे महिला सबलीकरण आणि सक्षमीकरण याच्यावर पण आपण काम करतोय. महिलांना काम कसं मिळेल, महिलांना अनेक गोष्टी कशा चांगल्या पद्धतीने देता येईल. आज शिरोळ तालुका हा बऱ्यापैकी मला वाटतं सगळ्यांना माहिती आहे की कॅन्सरमध्ये अग्रगण्य आहे पूर्ण भारतामध्ये, तर तिथं आपण काम करतोय. आणि हे जे दोन उमेदवार आहेत हे आजपासून नाही, गेल्या पंधरा वीस वर्ष झाली आपण काम करतोय सोबत आणि वेगवेगळ्या फाउंडेशनच्या माध्यमातून, शिक्षण संस्थेच्या माध्यमातून आज आपण पूर्ण तालुक्यात तीस हजार महिलांपर्यंत आपण पोहोचलेलो आहे. कारण महिलांमध्ये साहेब तुम्ही बघताय की हल्ली ब्रेस्ट कॅन्सर खूप मोठ्या प्रमाणात वाढलेला आहे, सर्वायकल कॅन्सर वाढलेला आहे, ओरेटियलचे कॅन्सर्स वाढलेले आहेत. तर याच्या माध्यमातून आम्ही या फाउंडेशनच्या माध्यमातून आणि दोन आपले उमेदवाराच्या माध्यमातून आजपासून नाही, गेली दहा बारा वर्षापासून आपण कंटिन्यू काम करतोय आणि महिलाच्या ब्रेस्ट कॅन्सरवर प्रामुख्याने आपण फोकस केलेला आहे आणि बऱ्यापैकी आपण तीस हजार महिलांपर्यंत पोहोचलेलोही आहे. आणि वेगवेगळ्या माध्यमातून त्यांना कसं शारीरिक आणि मानसिकदृष्ट्या आपल्याला कसं सक्षम बनवता येईल याच्यावर पण आमच्या या दोन उमेदवारांच्या माध्यमातून असणं खूप सारी कामं आहेत जी आम्हाला करायची आहेत, जी नियोजित आहेत, गेली पाच सात दहा वर्ष झाली नियोजित आहेत, अशी कामं ही नक्कीच होणार आहेत. पण कधी ज्यावेळी ही जी आपली जे दोन उमेदवार आहेत ते भरघोस मताने निवडून येतील आणि त्यात शंकाच नाही आहे, कारण शंभर टक्के ह्या दोन्ही सीटा आज गुलालात आम्हाला दिसत आहेत. पण शेवटच्या क्षणापर्यंत, शेवटच्या घटकेपर्यंत, शेवटच्या मतदार माझ्या मायबापापर्यंत जोपर्यंत आम्ही पोहोचत नाही, जोपर्यंत आम्ही जात नाही, त्यांचे जोपर्यंत हातपाय पडत नाही, जोपर्यंत ते आम्हाला शुभ आशीर्वाद देत नाही, तोपर्यंत ह्या गोष्टी सगळ्या अशक्य आहेत. त्यामुळे प्रत्येक मतदार आमच्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. त्या मतदार बंधू भगिनींना, माझ्या मायबापांना मी विनंती करतो की त्यांनी शेवटच्या क्षणापर्यंत यड्रावकर साहेबांचं जे राजर्षी शाहू छत्रपती राजर्षी शाहू विकास पॅनल आहे त्याला भरघोस मताने तुम्ही निवडून द्यावं आणि आमच्या दोन्ही सीटाला भरघोस मताने निवडून द्यावं. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.